पितृपक्ष सुरू झाला की श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. पितृपंधरवड्यात पितरांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यांना जेवण देऊन त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यासोबत राहावी म्हणून प्रार्थना केली जाते. या पितृपक्षात एका पक्षाला खूप मोठा मान असतो आणि तो पक्षी म्हणजे कावळा. त्याला अगदी बोलावून जेवण दिले जाते. तुम्ही पाहिलं असेल, मनुष्याच्या मृत्यूनंतर काकस्पर्श महत्त्वाचा मानतात. यामागे काय कारण असावे? कावळा आणि पिंडस्पर्श यांचा काय संबंध आहे? चला वाचूया. कावळा पितृपक्षात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात. तुम्ही पाहिलं असेल, कावळ्याने पिंडाला किंवा अन्नाला स्पर्श केला म्हणजे मृत व्यक्तीच्या इच्छा पूर्ण झाल्या असे समजले जाते. असेही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्षप्राप्तीसाठी तळमळतो त्यावेळी कावळा त्याला स्वर्गाचे द्वा दा द्वार उघडून देतो. तर असा हा कावळा पितृपक्षात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि मुख्यत्वे इच्छा पूर्ण झाली तरच कावळा पिंडाला स्पर्श करतो. आता तुम्ही विचार करत असाल, असे का? चला तर वाचूया पुरातन याबद्दल काय सांगतात. तर यमाने धारण केले काव कावळ्याचे रूप. हिंदू धर्मात तीन दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. यमराजाला मार्कंडेय पुराणनुसार दक्षिण दिशेचे दिक्पाल आणि मृत्यूची देवता म्हणतात. पुराणानुसार यमराजाचा रंग हिरवा आहे आणि त्यांनी लाल रंगाचे वस्त्र धारण केले आहे. स्कंद पुराणात कार्तिक कृष्णा त्रयोदशीला दिवे लावून यमाला प्रसन्न केले जाते. दक्षिण ही यमाची दिशा आहे. अशा शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचे रूप धारण केले होते. मरुत राजाच्या यज्ञात आला <clears throat> Ravan. रामायणातील उत्तराखंडात ही गोष्ट सांगितलेली आहे. राजा मरुत महाप्रतापी, पराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता. एकदा मरुत राजाने यज्ञाचे आयोजन केले. शंभू महादेवाला उद्देशून हा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. या यज्ञासाठी ऋषीमुनी तसेच देवदेवता उपस्थित होत्या. या यज्ञासाठी इंद्र, वरुण आणि यम हे देवही खास उपस्थित होते. महेश्वरासाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्याच्या सैन्यासह आला. रावणाची दृष्टी आपल्यावर पडू नये म्हणून इंद्र, वरुण आणि यम यांनी तात्काळ वेगवेगळ्या पक्ष्यांची रूपे धारण केली. त्यांचे वर्ण करताना वर्णन करताना रामायण रामायण उत्तराखंडात म्हटले आहे, इंद्र, मयूर, वरुण, हंस तर यमराजांनी घेतले कावळ्याचे रूप. इंद्र, मयूर, वरुण, हंस तर यमराजांनी कावळ्याचे रूप धारण केले. जेव्हा रावण दृष्टीआड झाला त्यावेळी इंद्र, वरुण आणि यम यांच्या त्यांच्या मूळ रूपात आले. दरम्यान राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार म्यानातून बाहेर काढली. पण ऋषीमुनी म्हणाले, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे. जर यज्ञाच्या वेळी तुमच्या हातून पाप घडले तर तुमच्या वंशाची वाढ होणार नाही.
शंभू महादेवाचा कोप तुम्हाला सहन करावा लागेल. हे ऐकून राजा मरुत काहीच करू शकले नाहीत. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजयी घोषित केले अशी ही कथा सांगितली जाते. इंद्रदेवाकडून पक्ष्यांना वरदान या कथेतून रावणापासून लपण्यासाठी ज्या ज्या पक्ष्यांची मदत घेतली त्यांना इंद्र, वरुण आणि यमाने वरदान प्रदान केले. इंद्राने मयुराला सर्पाच्या भयापासून मुक्ती दिली. वरुणदेवाने हंसाला वरदान स्वरूप चंद्राप्रमाणे चमकणारा सुंदर शुभ्र वर्ण आणि समुद्राच्या फेसाप्रमाणे तकाकणारी कांती प्रदान केली. तर यमराजांनी कावळ्याला मृत्यूभयापासून मुक्ती प्रदान केली. यमलोकामध्ये असलेल्या जीवांचे पोट तेव्हाच भरेल जेव्हा कावळ्याचे पोट भरेल आणि त्या लोकांना तृप्ती मिळेल असा आशीर्वाद सुद्धा दिला. म्हणून कावळ्याला यमाचा संदेशवाहक असेही म्हणतात. कावळा यमराजाचा द्वारपाल या वरदानामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्न ग्रहण करतात आणि त्यामुळे पितरांना तृप्ती मिळते अशी मान्यता आहे. दरम्यान इच्छा पूर्ण करण्याचे समाधान मिळेपर्यंत यमराज कावळ्याला पिंडाला स्पर्श करू देत नाही असेही म्हणतात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते असे मानले जाते. पण प्रत्यक्षात जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास पिंडाला स्पर्श करण्यास मज्जाव करत नसतो असतो. जीवात्मा दिसण्या दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टीही वैशिष्ट्यपूर्ण आहे. कावळा वैवस्वत कुळात जन्माला आलेला असून सध्या वैवस्वत मन्वंतर सुरू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे म्हणतात. एकूणच काय, यमराजांनी कावळ्याचे रूप घेऊन एका अर्थाने त्याचा उद्धारच केला आहे असे म्हणायला हवे. पितृपक्षात करा हे उपाय, पितृपक्षात पितृदोष होईल कमी. श्राद्ध कसे करावे जाणून घ्या सविस्तर. तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर त्याचे निवारण करण्यासाठी पितृपक्ष सर्वोत्तम मानला जातो. पितृदोष दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत तसेच श्राद्धाचे किती प्रकार असून ते नक्की कोणासाठी आहेत त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. रामायण आणि महाभारत यामध्ये पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख आहे. असे म्हणतात की पितृपंधरवड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात तीन ऋण सांगितले आहेत. पहिला देवऋण, दुसरा ऋषीऋण तर तिसरा पितृऋण. तुम्हाला या ऋणांसंदर्भात काही करायचे असेल तर पितृपंधरवडा हा अत्यंत उत्तम काळ मानला जातो. पितृपक्षात कावळ्याला भोजन देणे. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते. एक पान गच्चीत ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलावले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ मानले शुभ असून तुम्हाला दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते.
आपण कळत नकळत निसर्गाचे संरक्षण देखील करत असतो. निसर्गाच्या संरक्षणाचा भार कावळ्यांवर असून ऋषीमुनींच्या मतानुसार आपले पूर्वज कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. या काळात मादी कावळा पिल्लांना जन्म देते आणि त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. कावळा प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कावळा पृथ्वी स्वच्छ ठेवण्यात मोलाची कामगिरी पार पाडतात. पिंपळ, वड सा यासारखे बहुउपयोगी वृक्षांचे पुनरुत्पादन कावळ्यांच्या मार्फत होत असते. म्हणून तर कावळ्याला शनीचे प्रतीक मानतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.